तशा पद्धतीने विशेषतः मुंबईमध्ये आपल्याला ह्या मुंबईच्या असलेल्या निवडणुकीला फार महत्त्व प्राप्त आहे, कारण राज्य आणि इतर राज्य अशा प्रकारचा वाद सध्या मुंबईमध्ये आहे. महाराष्ट्रामधल्या नेत्यांच्या व्यतिरिक्त सुद्धा इतर राज्यातल्या नेत्यांना सुद्धा प्रचारासाठी बोलवलं जातं एखाद्या पक्षाकडून. याचा अर्थ प्रांतवाद आणि आता भाषिकवाद याच्यावर धर्मवादाच्या व्यतिरिक्त सुद्धा आता प्रचाराला वेगळं महत्त्व प्राप्त झालंय का, अशा प्रकारची शंका येते. खरं म्हणतं तर महाराष्ट्र आणि मुंबई हा विभाजन करण्याच्या संदर्भातली शंका आहे जी आहे, त्या शंकेला आज अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारच्या समाजाच्या, वेगवेगळ्या प्रकारच्या राज्याच्या नेत्यांना बोलवून तशा पद्धतीने निवडणूक जिंकण्याच्या संदर्भातलं मनसुबे कर करत आला असेल तर महाराष्ट्रातली राहणारी जनता जी आहे ती सर्व धर्म समभावाची आहे, तिला एकत्रित घेऊन मुंबईमधली निवडणूक आम्ही ताकदीने लढवण्याच्या संदर्भातला निर्णय घेऊ.